चष्मा आज आणू उद्या करून असं करून तर मी आज ना उद्या माझे डोळेच फोडून टाकले असते, म्हणून आज त्याचा मुहूर्त काढला. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेत असाल. तुम्हाला असं वाटलं माझ्या जाऊबाई इथे काम करत असतील, किचनमध्ये हात बरा झालेला आहे. तसं काही नाही, फक्त स्वतःसाठी गरम पाणी करत. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी तर मीच आहे. जशा त्या किचनमध्ये आलेल्या मला दिसल्या आणि गरम पाणी पिल्या, त्यानंतर मी त्यांना म्हटलं असं करा ना, लगेच चहा पण ठेवून द्या, याने तुमचा हात वगैरे काही दुखणार नाही. त्यावर जाऊन माझ्यासोबत बहेस केली नाही, कारण त्यांना माहिती आहे आता हिच्यासोबत मी जर बहेस करत बसली तर मग सर्व स्वयंपाक तसाच राहून जाईल.
ओ वाव, मात्र उचल बरं, माझ्या डाव्या हाताने उचलता नाही ते.
आहे ना हे बघा, आली नाही मी किचनमध्ये तर लावलं ही ना सकाळ सकाळी मला काम.
यार
आज तर करत आहे, त्यात लावलंय काम.
वरण माझं की वरण मस्त कर.
काय मस्त नाही तर का मी खराब वरण करत असते का? आज आली ती फक्त वरणाला तडका देत आहे, केलं काम.
सुपर.
चुप बस बस.
हे काय सांगलं काय ते?
तिथे जिरं सांडवलं, ते मी नाही सांडवलं, ही नाही सांडवलं. इथे सर्वजण बघत आहेत नाश्त्याची तयारी झालेली आहे की नाही. काळा भोर जाळून टाकला माहिती तिने,
म्हणून तर तुझा लसूण वर उभा असतो, काळा पांढरा फुटा कसा भाजत नाही, काही नाही, काहीच नाही भाजत ते कच्च फुडाक लसूण.
काळा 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 करून टाकला तिने, काळा काळा. सरक बरं बाजूला, मध्ये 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 मलाही सुचत नाहीये.
हा कप कोणी ठेवला बाई इथं? माझं हे कढई पण तर तू विनाकारण ठेवलेली आहे, काहीच काम नाही आहे त्याचं.
त्या बोलतच आहे, मी एक शब्दही बोलत नाहीये. त्यांनी म्हटलं ही कढई ठेवली का, मी गपचूप गेली कढईकडे आणि जिथे जिथून काढली तिथे ठेवून दिली, कारण त्यांना किचनमध्ये काम करत असताना जरा इथलं सामान तिकडे तिकडे सामान चालत नाही. पण आता माझ्या एकटीवर पडलंय, त्यामुळे मला सुचत नाही की काय करावं, कारण की सर्वांना एकाच वेळेवरती नाश्ता पाहिजे. कोणाला रशाची भाजी, कोणाला सुकी भाजी, कोणी ती भाजी केली तर त्यांनी त्यांना दुसरी भाजी करावं लागतं. म्हणून मी जे किचनमध्ये ओट्यावर सामान काढलेलं असते ते मी नंतर उचलते. ज्यावेळेस सर्वजण घरामधून निघून जातात, सर्वांचे नाश्ते होतात. जाऊन इथे डाळीला दिला तडका, मी म्हणून घेत आहे पीठ. चहा झालेला दिसला, तो पीठ ठेवलं मळवायचा बाजूला, पहिला चहा घेऊन घेतला, तो सुद्धा उभं राहूनच. आजही बिट्टूला सुट्टी होती पण आर्यनला नव्हती. साडेबारा वाजेपर्यंत त्याचं स्कूल होतं. तो स्कूलमधून आला आणि बिट्टूला असं वाटलं मी तिला ट्युशनसाठीच तयार करते काय. त्यावर बिट्टू मला म्हणाली नको मम्मी मला नाही जायचं ट्युशनला, मला झोप आली. आणि ही मॅडम आताच अकरा वाजता उठली बरं झोपेतून. जेवणाला बसली, त्यानंतर काकडीची आठवण आली फ्रीज, तशीच बिट्टू सुद्धा तिथे प्रकट झाली, कारण की फ्रीजमध्ये होता मिठाईचा डब्बा. त्यानंतर जाऊ सुद्धा जेवणाला बसल्या आणि माझ्या प्लेटमधली भाजी संपली होती. मी त्यांना आवाज देऊन म्हणत होती ओ माझ्या ह्याच्यामध्ये पण भाजी द्या बरं जरा. पण त्यावेळेस जाऊचं मूड चांगलं होतं, त्यांनी न बडबड करता मला मस्तपैकी भाजी दिली. झोपायची जागा आहे का ही? मम्मी जेवण करते आणि तू झोपतेस.
आर्यन,
आर्यन गेला.
ले आजीबाई सांगते. आर्यन नाही म्हणायचं, दादा म्हणायचं.
अजिबात नाही. दादा, आर्यन दादा गेला.
हा, व्हेरी गुड.
आर्यन दादा गेला.
यस आजीबाई. बिट्टू आमच्या घरची फ्रीची जासूस आहे. तिला अजिबातही पैसे मिळत नाही, पण सर्वांकडे तिचं लक्ष असतं, कोण कुठे गेलं, कोण काय करते. योगा मॅट फाडून टाकले, त्यामुळे बिट्टूचे पप्पा तिच्यावर खूप चिडले आणि ते इथे दात काढत आहे. खाल्लं खुंदललं. घरातली सर्व कामं मी आवरून घेतली होती. बस आता आम्ही निघणारच होतो, तेवढ्यात बिट्टूने ती मॅट फाडली आणि बिट्टूच्या पप्पाचं डोकं खराब झालं. बिट्टूच्या पप्पाला म्हटलं चला मी तयारी करते, आपण किराणा आणि माझा चष्मा आणायला जाऊ. तर डायरेक्ट बिट्टूचे पप्पा जाऊन रूममध्ये झोपले. त्यांना म्हटलं चालायचं नाही आहे का? त्यानंतर त्यांनी अजिबातही मला रिप्लाय दिला नाही. मग मी गपचूप माझी तयारी केली आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. झोपा आता, तिला तर झोपायचं पिसच आहे, फक्त तुला नाही आहे. तुला कधी लागेल काय माहीत.
मला का?
मग तू झोप म्हटलं ना.
हो तुलाच, तुझ्याच बारात बोलत आहे ना मी. घरातले सर्व झोपतील पण बिट्टू अजिबात नाही. बिट्टू सकाळी आठ वाजता जरी उठली ना तर रात्रीचे बारा वाजेपर्यंतही ती जागी राहू शकते. एवढी ही बया आमची डेंजर आहे. आणि मी झाली आहे इथे तयार. आता करायचं आहे मला प्रमोशनचे व्हिडिओ. दोन दिवस झाले मिस्टर नव्हते, त्यामुळे माझं मन नव्हतं. सर चलता का? इथे अशी गोष्ट झाली होती की ते रूममध्ये येऊन बसले. त्यानंतर मी प्रमोशनचे व्हिडिओ बनवत होती. त्यावेळेस ते मला म्हणतात चलतेस का किराणा भरायचं आहे. त्यावेळेस मी पण म्हटलं माझं पण डोकं खराब झालंय. किती खुश असतात ना मुलं, फोन घेतला की बघितलं नो मम्मीचा फोन घेतला आणि फोन घेऊ द्या ना.
तशी नाही करत ती, शांतपणे घेऊ देते.
हा बिट्टू नाही करत तशी, आरू करत होता तसं. बापरे आरू तर भयंकरच. की नाही करत तर सर्व एकसारखे मुलं नसतात, बरोबर की नाही?
रुको जरा, सबर करो.
आई गं. कैसी
गेलं का तुझं?
अच्छे से बैलेंस नहीं हुआ वो.
अरे बापरे, हे उघडून दे का क्रीम. दे ना, आ दे पटकन दे.
हाँ अब तो गया बेटे,
मैं तो धीरे से मारना चाह रही थी बेटी.
अब तो तू गया ही बेटे, रुक जा तू.
नको नको,
हे कानातले सूट नाही होत आहेत, माझेवाले शोधत आहे
ते तुला शोभतच नाही,
हे ना.
ते मला शोभतात.
तू चिंगरी आहेस ना. जाऊचं प्रत्येक सामान मीच घेतेच, मीच यूज करते आणि मीच कुठे ठेवून देते. माझ्यामुळे त्या वस्तू हरवतात सुद्धा आणि वर तोंड करून मीच त्यांना विचारते की कुठे गेलेत कानातले. ती म्हण नाहीये का चोरावर मोर, तसंच. शेवटी माझी तयारी झाली आणि साहेब पण इथे तयार होते. त्यांना म्हटलं चला आता. पाठीमागे बघा की किती रागाने माझ्याकडे बघतायत, पण रागवण्याव्यतिरिक्त ते काहीच करू शकत नाही. अशी छोटी मोठी अनबना आमच्या दोघांमध्ये सुरूच असते.
अरे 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 पीछे चले गवा, ऐसा कैसा हो गवा. <laughs> सर्वात आधी आम्ही गेलो पहिला किराणा आणायला, कारण किराणा घरामध्ये जेमतेम संपला होता. किराणा आणायला पण आम्ही जास्त लांब जात नाही, बस आमच्या चौकात आलं की किराणा दुकान. काय शोधताय? आज माझे मिस्टर खूप हँडसम दिसत होते, पण मी त्यांचं अजिबातही कौतुक केलं नाही, कारण की कौतुक केलं की मग ते झाडावर चढतात, कारण त्यांनी दाढी कटिंग केली होती. गेली दहा वर्ष झाले मी हेच काम करत आहे, त्यामुळे जराही वेळ लागत नाही मला किराणा भरायला. पटकन इथे काउंटरवरती आलो, बिल पे केलं. तेवढ्यात बाहेर जोरात पाऊस सुरू झाला, तर त्या दादानीच आमच्या घरी किराणा पोहोचून दिला. ही मोठीशी पिशवी आणि ते चुमडं असा भरून किराणा आणला होता, त्यामुळे मला उचलला नसतं म्हणून त्यांनी घरपोच आणून दिला. मग आम्ही फोर व्हीलर घेऊन चष्मा बनवायला गेलो, कारण की खूप दिवस झाले सुरूच होतं, मागं पुढे जाऊ, आज जाऊ आज जाऊ. म्हटलं आज चलाच, आज काही करून चष्मा बनलाच पाहिजे. आज गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, त्यामुळे जास्त तर दुकानं बंदच होती. तिथे गेल्यानंतर चष्मे बघून तर मी चक्कर येऊन खालीच पडली असती, पण थोडी सावरली, कारण एवढं कलेक्शन कोणता बघायचा कोणता घ्यायचा काहीच समजत नव्हता. आणि सोबत मेन म्हणजे सजेशन देणाऱ्या आमच्या जाऊबाईसुद्धा नव्हत्या, सोबत होते माझे मिस्टर. तिथे खूप फास्ट काम असतं, पटकन बघ आणि चल. तर तिथल्या दादानी मला मस्तपैकी नवीन नवीन जे आहेत स्टायलिश अशा फ्रेम दाखवल्या.
हा सर्वात बेस्ट चाललेला आहे, ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. ग्रे कलर एकदम बेस्ट कलर.
साईडला ठेवतो. जो आवडेल तो साईडला.
जो आवडला तो साईडला ठेव.
हा भरपूर चष्मे मी तिथे ट्राय करून बघितले आणि तिथे माझे मिस्टर डोकं खालून म्हणत असतील, बाई एक घ्यायचं आणि शंभर कशाला बघायचे, चल ना गपचूप. पण मी तर मी आहे, या मिररमधून त्या मिररमध्ये, त्या मिररमधून या मिररमध्ये, आणि ते सुद्धा मोबाईलमध्ये बघून इथे स्टाईल मारत होती. एवढे चष्मे बघून झाल्यानंतर मी एक सिलेक्ट केला जो होता ग्रे कलरचा. त्याचं पूर्ण पेमेंट केलं आणि तो बोलला की तुम्हाला चष्मा मी मंडेला देतो, कारण की आज सॅटर्डे होता. तो म्हणाला मी डायरेक्ट मंडेला घेऊन जा. मिस्टरांनी गेल्या महिन्यातच चष्मा बनवलेला, पण आता मी घेतला म्हणून त्यांना ही जर सुटला. त्यांनी पण चार पाच चष्मे इथे चेक करून बघितले, पण त्यांचा जो चष्मा होता तो अजिबात सूट करत नव्हता. पण त्यांनी जे दोन तीन चष्मे लावून बघितले, वा, त्यामध्ये तर माझे हँडसम वा एकदम कोणत्या हिरोपेक्षा कमी दिसत नव्हते. काय झालं काय झालं अरू? मी पाहिजे आले ना, मी आले ना.
आता खेळत होती.
मी चष्मा आणायला गेली गेलेला ग. मी पाहिजे आली ना मी आता.
मम्मी कुठे गेली, मम्मी कुठे गेली?
असं करत होती. आले ना बच्चा, मी रडू नाही कधी. तू हलते बिट्टू.
मी आलो तर खेळत होती मस्त, आता तू आली तर जास्त इमो.
मला उल्लू बनवते, बघितलं. येताना बिट्टू आणि आर्यनसाठी दोन डोनट घेतले होते आणि ह्या छत्र्या मला छान वाटल्या, त्या पण घेतल्या. ये चला फायनली आज माझा चष्मा बनला. आज मिस्टर स्पेशली घरी राहिले, आम्ही किराणा भरला आणि आणि तरी पण सर्वात महत्त्वाचं काम राहिले ते म्हणजे मार्केटमध्ये. आता ते कधी जाणार आम्ही आणि कधी कपडे घेणार काय माहीत. आणि आज तसंही मार्केटमध्ये खूप गर्दी आहे कारण विसर्जन असल्यामुळे. संध्याकाळी सासऱ्याने मस्तपैकी गरम गरम मूग भजी आणले, पहिला ते खाऊन घेतले, मग बिट्टूसाठी मॅगी बनवली. आता माझ्या पाय खूप दुखत आहे म्हणून मी जरा इथे येऊन बसली आहे. ब्लॉग पण एडिट करायचा आहे, तो एडिट करते तोपर्यंत दोन मिनिटं इथेच थांबते लवकर. आणि आजचा आणि तो ब्लॉग पण जास्त मोठा नाही आहे, थोडासाच आहे, त्यामुळे पटकन ब्लॉग एडिट करते आणि मग चहा. त्यांना म्हणत आहे चहा ठेवा चहा ठेवा चहा ठेवा. आता माझ्या जाऊ असत्या तर लगेच चहा ठेवला असता, भलेही बडबड केली असती पण थोड्या वेळाने ठेवला असता त्यांनी. पण हे तर असे आहेत, नाही म्हणजे नाही. नवऱ्याला चहा सांगणं मग तर बस तोबा तोबा. मी अंग टाकून बसलेलीच होती तेवढ्यात आर्यन सुद्धा आला, कारण की त्याला चॉकलेटचं पॅकेट दिसलं. तो म्हणाला बरं झालं मम्मी बरं आणलं, कारण पंधरा तारखेला माझा बर्थडे आहे तर स्कूलमध्ये वाटायसाठी. त्याला म्हटलं थांब थांब श्वास घे, तो तुझ्यासाठी नाही आणले, तुझ्या बर्थडेला भरपूर वेळ आहे. ते बिट्टू रडते तर तिच्यासाठी आणून ठेवलंय. बसलेली होती आणि एकदम ट्रेनसारखा पटपट येऊन स्वयंपाक करून घेतला. जेवणं झाले, आम्ही रूममध्ये आलो. बिट्टूचे पप्पा बिग बॉस बघत होते आणि बिट्टू त्यांच्यासोबत मस्ती करत होती. मी कितीही थकलेली असली, काही असलं तरी माझा नाईट स्किन केअर मी कधीच मिस करत नाही. चला तर आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.